दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांची गावातून हातात संविधानविषयी घोषवाक्य घेऊन प्रभात फेरी काढण्यात आली. संविधानाचे महत्त्व, त्याची गरज याविषयी विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. गावाच्या मध्यभागी आल्यानंतर ग्रामस्थांना एकत्र करून संविधान उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. शाळेत विद्यार्थ्यांची निबंध स्पर्धा घेण्यात आली. निबंधाचे विषय होते भारताला संविधानाची गरज आणि संविधान नसते तर. या विषयावर इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर निबंध लिहिले. शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर, शिक्षक गणेश वाघ, दीपक गांगड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.